मंगलवाडी या गावामध्ये होत असलेल्या या प्रचंड जनसमुदायाच्या समोर सर्वप्रथम क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, संत भगवान बाबा, राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर, राजे यशवंतराव होळकर, राजे मल्हारराव होळकर, संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वर्गीय लोकनेते, आपल्या सर्वांचे सामाजिक दैवत, सामाजिक बाप गोपीनाथरावजी मुंडे साहेब आणि ज्या ज्या महापुरुषांनी, महामानवांनी ओबीसी आणि बहुजनांच्या कल्याणासाठी आपलं पूर्ण आयुष्य झिजवलं, या सर्वच महापुरुषांना, महामानवांना माझं त्रिवार अभिवादन. बांधवांनो, गेल्या दोन वर्षापासून या राज्यामध्ये बेवडा जरांगेच्या खांद्यावर बंदूक ठेवून बारामतीच्या शरद पवारांनी या राज्यामध्ये जाती तेढ निर्माण करून माझ्या छोट्या छोट्या समाजाला वेठीस धरण्याचं काम केलं आणि ओबीसीच्या आरक्षणामध्ये घुसखोरी करण्यासाठी जातीवादी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नावाच्या माणसानं सुद्धा त्या बिंडोक आणि पाचवी नापास जरांगेला सपोर्ट करण्याचं काम केलं. त्यांच्या आशीर्वादानं, जातीवादी लोकांच्या आशीर्वादानं या राज्यामध्ये अठ्ठावन्न ते एकोणसाठ लाख बोगस नोंदीमार्फत कुणबी प्रमाणपत्र करण्याचं वाटप करण्यात आलं. बांधवांनो, आपण कधी कुणाला विरोध केला नाही, कुणाच्या आरक्षणाला विरोध केला नाही. त्यांना शैक्षणिक आरक्षण लागत होतं, आपण विरोध केला नाही. त्यांना नोकरीमध्ये आरक्षण लागतं, आपण विरोध केला नाही. केंद्रानं त्यांना ईडब्ल्यू एस सारखं आरक्षण दिलं, त्याच्यामध्ये दहा टक्के, त्यामध्ये साडेआठ टक्के सुद्धा ते आरक्षण घेत आहेत. राज्यानं एस सी बी सी सारखं आरक्षण दिलंय, त्यामध्ये सुद्धा दहा टक्के आरक्षण मिळत आहे. त्यांच्या शिक्षणाचं आणि नोकरीचं काम झालेलं असताना सुद्धा हा सरमाड्या नावाचा जरांग्या वारंवार ओबीसीच्या विरोधात गरळ ओकण्याचं काम, ओबीसीचे दैवत, ओबीसीचे देशाचे नेते नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या विरोधात गरळ ओकण्याचं काम करतो. आपल्या सर्वांच्या भगिनी आदरणीय ताईसाहेब पंकजाताई यांच्या विरोधात गरळ ओकण्याचं काम करतो. आपले सर्वांचे नेते धनंजय मुंडे साहेब यांच्या विरोधात भामटा गरळ ओकण्याचं काम करतो. काय म्हणतो? याला पाडीन, त्याला पाडीन, त्याला पाडीन. त्याने तरी भुजबळ साहेबांना येवल्यात जाऊन पाडतो म्हणला, भुजबळ साहेब त्याला पराभूत झाले नाही. धनंजय मुंडे साहेबांचा पराभव करतो म्हणला, धनंजय मुंडे साहेब आता महाराष्ट्रात एक नंबरच्या लीडवर निवडून आले. अशा अनेक नेत्यांना पराभूत करण्याची वल्गना केली, परंतु त्याला मला सांगायचंय ओबीसी काय आहे. ओबीसीने दाखवून दिले त्या बिंडोक जरांगेला सपोर्ट करणाऱ्या एक शरद पवारांच्या जातीवादी आमदार राजेश टोपेचा पराभव घनसावंगीतून करण्याचं काम या ओबीसी बांधवांनी केलं. त्या जरांगेच्या नादी लागलेला बच्चू कडू अचलपूरचा आमदार, त्याला घराचा रस्ता ओबीसी बांधवांनी दाखवलाय. आणि ओबीसीच्या विरोधात वल्गना करत असताना, याला हानू त्याला हानू म्हणत असताना आमच्या बळीराम तात्यांनी दाखवून दिलं वडीगोद्रीत त्यांना काय कसं मारहाण करायची. तर तुम्ही आमच्या पाठीमागून वार करू नका. तुम्ही आमच्या लक्ष्मणरावाला गेवराईत झुंडशाही निर्माण करून अडवण्याचं काम करता. तो पापड्या आमदार आज निवडून जरी आला असेल तर पुढच्या वेळी निवडून येण्याचं येऊन दाखव, कारण तो गेवराईचा तत्कालीन आमदार त्यांनी जरांगेच्या आंदोलनाला पाठिंबा आणि मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत राजीनामा दिला होता. त्याला तिसऱ्या क्रमांकावर पाठवण्याचं काम, त्या लक्ष्मण पवारांना तिसऱ्या क्रमांकावर पाठवण्याचं काम कोणी केलं असेल तर गेवराई तालुक्याच्या ओबीसी बांधवांनी. परंतु गेवराईच्या ओबीसी बांधवांची थोडी चूक झाली, लक्ष्मण पवारांना पाठवलं परंतु पापडे आमदार निवडून आला, परंतु त्याची ही शेवटची आमदारकी असेल. अरे या मेलेल्या लोकाला माझं दैवत मुंडे साहेबांनी वर आणलं. तुमचा माजलगावचा तुमचा माजलगावचा डंगर आमदार तो काय करतो? जरांगेला सपोर्ट करतो. अरे भामट्या, धनुभाऊने आणि पंकजाताईने जर ठरवलं असतं तर तुझं डिपॉझिट जप्त झालं असतं. आणि तू आता अरे घरच्या पुतण्याचा तू झाला नाही त्या जयसिंहचा, तू काय ओबीसीचा होणार आहे? त्यामुळं त्या डंगराची शेवटची आमदारकी अशी लिहून त्यांनी ठेवावी. आणि येणाऱ्या काळात आपल्या मतदारसंघामध्ये, माजलगाव मतदारसंघामध्ये माधव तात्यासारखा, माधव तात्या निर्मळांसारखा आमदार इथं घडला पाहिजे, आपला आमदार झाला पाहिजे. त्यामुळं आतापासून आपण कामाला लागायचं. गेवराईचा बेवडा आमदार, आपला बीडचा बीडचा बेवडा आमदार म्हणायला ओबीसीतून जन्म घेतला भामट्याने, चुलत्याचा झाला नाही. ज्या चुलत्याच्या जीवावर मोठा झाला त्या चुलत्यासोबत गद्दारी केली त्याने आणि आता त्या जरांगेच्या पाया पडण्याचं काम करतो. जेव्हा बीड जळत होतं, जेव्हा बीड जळत होतं त्या संदीप क्षीरसागराचे लेकरं त्या घरात जळून गेले असते, परंतु ते लेकरं तेथील मुस्लिम समाजाने वाचवण्याचं काम केलं. पण हा हरामखोर त्या जरांग्याच्या पायापाशी जाऊन लोटांगण घेण्याचं काम करतो.
आष्टीचा काळा बोका राहिला.
तो आष्टीचा जब्या, तो आष्टीचा जब्या मुंडे साहेबामुळे त्याला राजकीय जीवनदान मिळालं भामट्याला. आणि आता पंकजाताई आणि धनुभाऊ म्हणून निवडून आला आणि त्या भामट्याने जात दाखवण्याचं काम केलं. त्यामुळे ह्या भामट्यांना आता आपल्या हृदयात ठेवायचं, याला दाखवून द्यायचं, आपल्या हृदयात आठवण ठेवायची की यांनी आपल्याला आपली उपकाराची परतफेड अपकाराने केली, यांना पुढच्या वेळी यांच्या बुडावर लाद घालून, यांच्या कमरात लाद घालून यांना घरी पाठवण्याचं काम करायचं.
चंदन चोर एक, चंदन चोर.
तो हरामखोर चंदन चोर खासदार तो का वल्गना करतो भामट्या? आमचं चुकलं, आमच्या काही ओबीसींच चुकलं. त्या चंदन चोराला कुठलंच काही कळत नाही, त्याला मतदान केलं आणि त्याला खासदार करण्याचं काम केलं. परंतु त्या बजरंग्याला आपण दाखवून देऊ, येणाऱ्या काळात तो चंदन चोर पुन्हा खासदार काय जिल्हा परिषद सदस्य सुद्धा होणार नाही, याची आपण पूर्ण तयारी करून ठेवू. त्यामुळे बांधवांनो आता जागं राहायचंय. रात्र वैऱ्याची ओबीसीच्या आरक्षणावर वारंवार घाला घालण्याचं काम प्रत्येक राज्यकर्ते करतायत. आज दोन सप्टेंबर रोजी सुद्धा जी आर काढण्याचं काम झालंय, त्यामध्ये सुद्धा ओबीसी मध्ये घुसखोरी करण्यासारखा जी आर काढला. त्या जी आर ला विरोध विरोध करण्यासाठी आपल्याला आता येणाऱ्या काळात ताकदीनं रस्त्यावरील लढाई लढावी लागणार आहे. आपल्या काही नेत्यांना अडचण असेल, परंतु नेते आम्हाला कुठं म्हणले लढू नका म्हणून.
आपल्या सत्तेतल्या नेत्यांना, आदरणीय भुजबळ साहेब असतील, आदरणीय ताई साहेब असतील, सगळे असतील, या सर्वांना अडचणी असतील, परंतु त्या नेत्यांनी आम्हाला सांगितलं तुम्ही लढा, आपल्या बापाला अडचण असेल पण लेकराला अडचण नाही. त्यामुळे ही रस्त्यावरली लढाई आपल्याला लढायची. ज्या राज्य सरकारने त्या निजामाच्या अवलादींना ओबीसीतून आरक्षण देण्याचा जो निर्णय घेतलाय तो आपल्याला हाणून पाडायचा आहे. कारण बांधवांनो, या निजामाच्या अवलादींना शिक्षणात आणि नोकरीत आरक्षणाचा रस नाही. त्यांनी ठरवलं तुमचं राजकीय अस्तित्व संपवायचंय. कारण या राज्यामध्ये छप्पन हजार जागा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आपल्याला राखीव.